तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आर्वी, एक हजार एकवीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार दोनशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे, तर कमाल दर चार हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती आठशे क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार, तर कमाल दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती यवतमाळ, एक हजार बावीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार पंच्याण्णव, तर कमाल चार हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती आठशे पंचवीस क्विंटलची आवक, परत लोकल, किमान दर तीन हजार सातशे दहा, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पासष्ट, तर कमाल चार हजार दोनशे वीस. त्यानंतर समोरची बाजार समिती लासलगाव, चारशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार, सर्वसाधारण चार हजार सत्तर, तर कमाल दर चार हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे जालना, चार हजार छप्पन्न क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार पन्नास, तर कमाल दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती अमरावती, दहा हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे साठ, तर कमाल दर चार हजार एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लाल रंगाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज व्हिडिओ बघता येतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.